कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी इथं मल्हार महोत्सव संपन्न झाला. यावेळी मल्हारीचं येड लागलं यांसह विविध गाणे एकाहून एक खंडोबाची गाणी वाघ्या मंडळींनी सादर केली.
कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी या गावी गेल्या दहा वर्षापासून हा महोत्सव सुरू आहे. गावात खंडोबा या लोकदेवतेचं मंदिर आहे. खंडोबा मंदिर विश्वस्त समितीच्या वतीने खंडेरायाच्या महिमेचा जागर करून अनेकांचं कुलदैवत असलेल्या खंडोबा अर्थात मल्हारी देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यानिमित्ताने महाप्रसाद आणि रात्रभर महाराष्ट्रातून आलेल्या वाघ्या मुरळी यांच्या संचाचे सुरेख सादरीकरण परिसरातील ग्रामस्थांना अनुभवायला मिळते. तीन ऑगस्ट रोजी दिवसभर दुपारपासून ते रात्री आठ पर्यंत महापंक्तीचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. यावर्षी भंडाऱ्याचे मानकरी नारायण पवार होते. त्यानंतर सुरू झाला जागरणाचा थक्क करणारा लोकाविष्कार. यावर्षी देखील अनेक नामवंत संचांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये बबन तात्या अभंग आणि संच, धोंडीराम जांभळे मनमाड आणि संच, गोपाळ भाऊ नेवासा, प्रेम सुपलकर, विजय काटे, अक्काताई संतोष बनकर, गजानन सुपरकर सातारा, ब्रह्मा बोराडे जाफराबाद, अमोल जायभाय, अमोल माळकर सातारकर, मीराबाई चंद्रकांत कावळे, मंगेशदादा नाशिककर, कृष्णाभाऊ पाटोदेकर, मंदाबाई कोपरगावकर, संतोष करबंदे, कारभारी शिनगारे, दौलत आबा सातारकर, प्रमोद सातारकर, सर्जेराव उगले जालना इत्यादी संचांनी आपल्या कलेचं सुरेख प्रदर्शन घडवून लोकांना सकाळपर्यंत जागरण खिळवून ठेवलं. प्रत्येक संचाला तीस मिनिटे देण्यात आली होती. महोत्सवाची सुरुवात करणारे येथील कलावंत बाळू भुजंग आणि सामाजिक कार्यकर्ते अशोक मगर, पुजारी सचिन गुरव यांच्यासह विठ्ठल बावस्कर, मनोज बावस्कर, बंडू पवार, पंडित बावस्कर, कैलास पवार, भगवान पवार, प्रकाश बिलंगे, शिवाजी पाडळे इत्यादी त्यांच्या अथक परिश्रमाने यंदाचा महोत्सव अत्यंत गाजला. कार्यक्रमाचं निवेदन संचालन येथील लोककलेचा अभ्यासक डॉक्टर राजू सोनवणे यांनी केले. उत्तरोत्तर रंगत गेलेल्या कार्यक्रमाची सांगता चार ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता खंडेरायाच्या आरतीने आणि भंडाऱ्याचं उधळण करत करून झाली.